आपण सगळ्या गोष्टी वापरायला शिकतो, फक्त वेळ वापरायला शिकत नाही. जमवून घेण्याची पाळी येणं म्हणजेच कुठंतरी मुळालाच धक्का. प्रचंड आघातांनी माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीकसारीक धक्क्यांनीच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा असतो. अश्रू म्हणजे दुबळेपणा नाही. पावसाळी ढग जसे बरसल्यावर हलके होतात आणि दिसेनासे होतात, तसा माणूसही हलका होतो, आकाशाजवळ पोहोचतो.